नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. नाशिक शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा गंभीर बनला आहे. नाशिकच्या सातपूर भागामध्ये एका मुलाने आपल्या जन्मदात्या आईचाच खून केल्याची घटना घडल्यामुळे सातपूरसह नाशिक शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती अशी: सातपूर परिसरातील सेवानिवृत्त विस्तार अधिकारी मंगला घोलप यांचा खून त्यांच्या मुलानेच केल्याने परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. धारदार शस्त्राने वार करत मुलानेच आईचा जीव घेतल्यामुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. संशयित आरोपी असलेला मुलगा स्वप्नील घोलप याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून आईची हत्या का केली या संदर्भात सविस्तर माहिती पोलीस घेत आहेत. मात्र स्वप्नीलने अजूनही त्या संदर्भात कुठलेही कारण सा सांगितले नसल्याचे कळते. स्वप्नील घोलप हा व्यसनाधीन तरुण असल्याचेही कळते. मात्र आपल्याला नऊ महिने सांभाळलेल्या आणि फुलाप्रमाणे वाढवलेल्या आईचाच खून मुलाने केल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. SCN NEWSसाठी प्रतिनिधी सातपूर. धन्यवाद.